Extra drama is Abhinay.
नाही
होतोय होतोय, सांगा कोण?
नाही.
ते आम्ही न सांगता आम्हाला कळलं,
उघडपणे आम्ही प्रस्ताव
हा, आम्हाला कळलं, पण आम्ही सांगणार आम्ही सांगणार नाही.
आम्हाला कळलं, आम्ही नाही सांगणार कुणीच नाही, कुणीच.
हा, शेजवान वडापाव.
शेजवान मी स्टायलिश स्टायलिश
हा, घे, good styling. Yes yes yes.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वडापाव हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने या चित्रपटाची एनर्जेटिक टीम माझ्यासोबत आहे. अरे मी एनर्जेटिक म्हणाली, एनर्जी कसे आहात सगळे?
मस्त.
येस, सो मला असं वाटतं इंटरव्ह्यूची सुरुवातच मी एका छोट्याशा गेमने खेळते. आता तुम्ही वडापाव खाल्लात आणि जसं तुम्ही म्हणता की प्रत्येक वडापावाचं जे असतं ते एक वेगळं कसाही असला तो तरी चांगला असतो. सो मी काही रॅन्डम तुम्हाला टॅग्स सांगते, ते तुम्ही कोणत्या कलाकाराला द्याल. चीज वडापाव म्हणजे एक्स्ट्रा ड्रामा असलेला.
कोण कोणी उत्तर द्यायचं?
म्हणजे या कास्ट पैकी
कास्ट पैकी आहे, तुम्हाला कोणाला बाहेरच्या नाही द्यायचे असतील, बाहेरच्या कलाकारांना इतर त्यांनाही देऊ शकता.
एक्स्ट्रा ड्रामा मी आमच्या इकडनंच चूज करीन, अभिनय.
सगळे सहमत आहात?
होय.
हम्म.
<laughs> तो
हम्म.
का पण?
जितका, it's my choice no, reasoning का द्यायचंय?
अरे पण रिझन पण द्यायला पाहिजे. अरे
देऊ का? Okay fine. तो जितका साधाभोळा दिसतो आणि तो तो जो काही हे हा फेस घेऊन बसलाय, तर आम्ही ज्या गप्पा मारल्यात आणि आम्ही जितकी मस्ती केली आहे आणि आम्ही जितकं ड्रामॅटिक वागलोय सुद्धा आणि गप्पाही मारल्यात, त्याच्यावरनं मला असं वाटतं की extra drama is Abhinay.
अरे तुम्ही
Okay.
<laughs>
जैन वडापाव शांत असा.
शांत
जैन वडापाव. हा, रितिका,
It's a game guys, असं काही.
रितिका, रितिका ना?
हा,
हम्म, रितिका.
वा, रितिका शांत आहेस?
हो, शांती क्रांती.
ओ. डबल मिरची वडापाव तुफान टेम्पर असलेला.
टेम्पर
असं कोणीच नाही आहे. आहे?
कोण आहे असं? असं कोण आहे?
मी मी सहमत नाही. काय
मी मी नाही नाही असं कोणी नाहीये.
मला तर अशी व्यक्ती
नाही, असं कोणीच नाहीये.
Okay.
मी
Schezwan vada pav full stylish and modern.
हा, शेजवान वडापाव.
शेजवान मी स्टायलिश स्टायलिश
हा, घे, good styling. Yes yes yes, always sharp looking, good styling.
वा.
मी प्रसाद सर आणि शालू असं तुम्ही
ओके. गोड चटणी वडापाव सगळ्यांचा लाडका.
मंजूताई.
हा, येस.
हो. वा. सुकी चटणी वडापाव अति उत्साही.
अं,
हा
कळलं?
बाहेरचं सांगू शकतो, बाहेरचं
हा हा
हा.
Jitu Joshi.
Yes, I agree.
मुंबईचा वडापाव काळजाचा तुकडा.
मुंबईचा वडापाव काळजाचा तुकडा.
सविता ताई.
आहा.
वा. क्रिस्पी वडापाव म्हणजे भोंगा.
भोंगा.
कोणीच नाही.
हम्म.
कोणाचाच आवाज सेटवर नव्हता असा?
नाही.
प्रसाद सरांसमोर तुला वाटतं कोणी आवाज करेल?
हा.
असं काही नाही.
विदाउट चटणी वडापाव साधं भोळं.
मी
हा, ऍक्च्युली हे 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 मी सहमत आहे.
रिव्हर्स वडापाव पकाव.
पक्का
हम्म. हम्म.
नाही
होतोय होतोय, सांगा कोण.
नाही.
ते आम्ही न सांगता आम्हाला कळलं,
उघडपणे आम्ही पक्का म्हणतोय.
हा, आम्हाला कळलं पण आम्ही सांगणार
के
आम्ही सांगणार नाही.
आम्हाला कळलं, आम्ही नाही सांगणार. कुणीच नाही, कुणीच नाही.
हम्म.
चिली वडापाव लहान लहान गोष्टींवर चिडणार.
गौरी.
हा.
इतक्या लहान लहान गोष्टीवर चिडते ही. ओके. तंदूर.
आत्ता बघितलं नाहीस का अभिनयला म्हणली माझा चॉईस आहे.
हो. तंदूर वडापाव अं, जसा एक्स्ट्रा मसाला असतो त्याला, तसं ब्रेकिंग न्यूज किंवा मसालेदार गोष्टी सांगणारा.
मी
हा, प्रसाद.
हम्म, हम्म, हम्म.
वा.
प्रसाद सर.
आणि मला असं वाटतं प्रसाद सरांनी प्रत्येकाला एक एक वडापावची उपमा द्यावी, ती कोणती आणि कशी असेल?
ऍक्च्युली ना माझा एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर मी काल मी स्वतः वडापाव बनवलेला आहे आणि त्यात मी सगळ्यांबद्दल बोललोय. तो तो व्हिडिओ तू बघ.
ओके. पण तरी एक संपूर्ण चित्रपटाला एखाद्या वडापावची उपमा द्यायची असेल तर तो कोणती असेल?
फ्रेश वडापाव, नवा कोरा, ताजा तवाना, तरतरीत, कुरकुरीत, खुसखुशीत, झणझणीत, सगळ्या वडापावची टेस्ट एकत्र करून बनवलेला.
वा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.